आकाशवाणी नागपूर. समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूर येथील बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी संग्रहालयात आता आफ्रिकन सफारी अनुभवता येणार आहे. गोरेवाडा प्राणी संग्रहालयात आफ्रिकन सफारी विकसित करण्यासंदर्भात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्या उपस्थितीत FDCM Gorewada zoo limited आणि नॅशनल बिल्डिंग कन्स्ट्रक्शन कॉर्पोरेशन यांच्यात सामंजस्य करार करण्यात आला. या प्रकल्पाअंतर्गत गोरेवाडा प्राणी संग्रहालयातील सुमारे 63 हेक्टर जागेवर आफ्रिकन सफारी विकसित करण्यात येणार असून सुमारे 22 आफ्रिकन प्रजातींचा समावेश या भागात असणार आहे. माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय कृषी दिनाचं आयोजन आज सदर येथील जिल्हा नियोजन भवन येथे करण्यात आलं. यावेळी विविध पुरस्कारांचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद डॉक्टर कमल किशोर फुटाणे यांनी मदत करण्यापेक्षा स्वतः स्वयंपूर्ण होणं गरजेचं असल्याचं सांगून जिल्हा परिषदेच्या योजनेविषयी माहिती दिली. प्रवाशांचा अनुभव समृद्ध करणाऱ्या आणि वाचन संस्कृतीला चालना देणाऱ्या आगळ्या वेगळ्या उपक्रमांतर्गत मध्य रेल्वेच्या नागपूर विभागामार्फत रेल लायब्ररीचं उद्घाटन नागपूर रेल्वे स्थानकावर करण्यात आलं. प्रत्येक पानामध्ये एक प्रवास ही या उपक्रमाची टॅगलाईन आहे, ज्याचा उद्देश प्रवाशांना त्यांचा वेळ ज्ञान आणि आनंदानं व्यतीत करण्याची संधी देणं हा आहे. ही स्वयंसेवी कल्पना ज्ञानसंवादाला चालना देते आणि प्रवासात साहित्यिक वातावरण निर्माण करते. दूरसंचार विभाग राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या सहयोगानं एका नव्या मोबाईल इशारा प्रणालीची चाचणी करत आहे. सेल ब्रॉडकास्ट सिस्टीम या नावाची ही प्रणाली भूकंप, त्सुनामी, विजा पडणे, वायुगळती आणि रासायनिक धोके अशा प्रकारच्या आणीबाणीच्या प्रसंगांनी प्रभावित होणाऱ्या भागांमध्ये तात्काळ मोबाईल फोनवर अलर्ट संदेश पाठवेल. येत्या 2 ते 4 आठवड्यात या प्रणालीची देशभरात चाचणी होणार असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. येत्या काही तासांत विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर इथे वादळ आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता असून सतर्कतेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून जारी करण्यात आला आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.